फोनवर बँकेची माहिती देऊ नका, थेट बँकेत या. प्रकाशा येथे रिझर्व्ह बँकेच्या महाव्यवस्थापकांचे आवाहन. प्रकाशा येथे आर्थिक समावेशक अभियान संपन्न, नागरिकांना फ्रॉड कॉल्सपासून सावध राहण्याचा दिला सल्ला. प्रकाशा येथील सती माता हॉलमध्ये भारतीय स्टेट बँक आणि बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ग्रामपंचायत स्तरावरील आर्थिक समावेशक अभियानात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कोणत्याही अनोळखी फोन कॉलवर आपली बँक खात्याची गोपनीय माहिती, पासवर्ड किंवा OTP share करू नका. माहिती द्यायची असेल तर स्वतः बँकेत या, असे कळकळीचे आवाहन भारतीय रिझर्व्ह बँकेचे महाव्यवस्थापक श्री राजनीश सिंग यांनी नागरिकांना केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री राजनीश सिंग होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. यावेळी SBI बँकेचे DGM Shri Virendra Mancherla, bank of महाराष्ट्राचे झोनल मॅनेजर श्री प्रवीणकुमार सिंह, क्षेत्रीय व्यवस्थापक श्री संतोष सोनी, LDM Shri Nandkishor Paithankar आणि GP माजी उपाध्यक्ष श्री रामचंद्र पाटील प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर उपस्थित होते. ग्रामस्थांच्या वतीने श्री रामचंद्र पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात श्री राजनीश सिंग यांनी ऑनलाईन फसवणुकीच्या वाढत्या घटनांवर चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, आजकाल अनेक बनावट कॉल्स येतात, ज्यामध्ये तुम्हाला विविध आमिषे दाखवून तुमची माहिती मागितली जाते. अशा कॉल्सना बळी पडू नका. जर तुमच्यासोबत असा काही फसवणुकीचा प्रकार घडला तर तात्काळ 1930 या सायबर क्राईम हेल्पलाईनवर संपर्क साधा. या शिबिराचा मुख्य उद्देश बंद पडलेली बँक खाती पुन्हा सुरू करण्यासाठी ReKYC करणे हा होता. यासोबतच श्री सिंग यांनी नागरिकांना जनधन योजना, प्रधानमंत्री सुरक्षा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि अटल पेन्शन योजना यांसारख्या विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री नंदकिशोर पैठणकर यांनी केले. सूत्रसंचालन श्री नरेंद्र गुरव यांनी केले, तर आभार स्टेट बँकेचे व्यवस्थापक श्री विवेक देशमुख यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील माळी, अनिल पाटील, दिलीप चौधरी, विकास चौधरी यांच्यासह दोन्ही बँकांच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. E Marathi news network.
उनके बीच सुलह हो जाता है। तो री KYC इसलिए भी जरूरी है, जैसे आप दिन में 3 मरतबा खाना खाते हैं, दिन में एक मरतबा स्नान करते हैं, साल 2 साल 5 साल में एक बार।
कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली, जे बिचारे राबणारे हात होते, त्याच्यात सर्वात प्रथम नरेंद्र गुरव सर यांचं मोठं योगदान आपल्याला लाभलं. दिलीपभाई पाटील असतील, विकास पाटील असतील, संदीप भोई होते, दीपाली लोहार मॅडम होती, बँक ऑफ महाराष्ट्राचे जितेंद्र पाटील साहेब असतील, त्यांचा बराचसा स्टाफ असेल, त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांच्यामुळेच ह्या कार्यक्रमाला रंगत आली आणि एवढा छान कार्यक्रम झाला. त्यामुळे मी सर्वांच्या वतीने.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.